आषाढवारी सोहळा सुरू झालेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज सासवडहून जेजुरीकडे मुक्कामासाठी येत आहे. अनेक वारकरी हे सकाळपासून पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करतायत. वाटेमध्येच जेजुरीमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम गेले पंचवीस वर्ष हे महाराष्ट्र व्यसनमुक्ती केंद्राचे काळे चालवत आहेत. बंडेदादा कराडकर व्यसनमुक्त केंद्र चालवत आहेत. त्यांचं यंदाचं पंचवीसावं वर्ष आहे. व्यसनमुक्त वारी पांडुरंगाच्या दारी या ओवीप्रमाणे, उक्तीप्रमाणे ते व्यसन सोडा सुखाने जगा असा वारकऱ्यांना, वारीमध्ये चालणाऱ्या अनेक भाविकांना ते संदेश देत आहेत. अनेक वारकरी हे तंबाखू, गुटखा, मावा खात हे पांडुरंगाची वारी करतात. तशी कुठे ही वारी होऊ नये, व्यसनमुक्ती वारी व्हावी यासाठी हे बंडेदादा कराडकर मित्र परिवार युवा मंच जे आहे कार्यरत आहेत. आपल्या समेत बाळासाहेब विश्वनाथ काळे, किती वर्षांनी हे सगळं करताय आणि प्रतिसाद कसा आहे?
गेली पंचवीस वर्ष आम्ही व्यसनमुक्त युवक संघाच्या माध्यमातून हे काम करत असतो. आळंदी ते पंढरपूर प्रत्येक गावामध्ये आमचा रथ येतो आणि त्या रथाच्या माध्यमातून आम्ही विविध पटनाट्य करून लोकांना व्यस व्यसनांपासून लोक कशी दूर होतील याचा आम्ही संदेश देत असतो. तर गेले अनेक वर्ष लोक आमच्या या ठिकाणी येऊन व्यसन सोडतात. नाव नोंदी करून आम्ही घेतो. पुढच्या वर्षी ती लोक आम्हाला येऊन सांगतात, मागच्या वर्षी माझं इथं व्यसन सुटलं. तर ही व्यसनमुक्त युवक संघटना गेली पंचवीस वर्ष अविरत सेवा करत असून युवक मित्र बंडातात्या कराडकर यांचं एक स्वप्न आहे की आता घुमुद्या एकच नारा आणि व्यसनमुक्त करूया महाराष्ट्र सारा, जेणेकरून तरुण पिढी ही व्यसनाने बर्बाद होत आहे. तर त्या तरुण पिढीला जास्तीत जास्त व्यसनांपासून कसं लांब ठेवता येईल हे आम्ही कार्य करत आहोत.
सोडणार का तुम्ही व्यसन?
सोडणार ना.
कुठलं गाव?
माजलगाव. माजलगाव.
तंबाखू खाता काय?
खाल्ले होतो आता.
हा?
खात होतो ना, खात होतो.
हा.
आता सोडून देऊ.
का सोडणार?
आता दिंडी आता गेल्यावर घरी
सोडणार नक्की?
हो. नक्की.
रामकृष्ण.
वा.
या माध्यमातून त्यांनी आज शपथ घेतलेली आहे की मी आजपासून ह्या सोहळ्यामध्ये आलोय तर मी आता पुढे तंबाखू खाणार नाही. आणि खरंच लोक माऊलींचं स्मरण करून या ठिकाणी तंबाखू सोडतात. आम्ही अनेक लोक बघितलेत की ते व्यसनमुक्त झालेले आहेत.
निश्चितच व्यसन सोडावं म्हणून त्यांनी हे यम स्वरूपात, राक्षस स्वरूपात देखील त्यांनी हे केलेलं आहे, जेणेकरून व्यसन केल्यानंतर काय काय होतं, शरीराचे काय काय हाल होतात ते देखील त्यांनी या दाखवण्याच्या माध्यमातून केले आहेत. गेले पंचवीस वर्ष झाली ते वारकरी व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना देखील यश यावं. अनेक वारकरी वारीच्या काळामध्ये बिडी, काडी, तंबाखू, गुटखा, मावा खात खात पंढरपूरला जातात. त्याचं प्रमाण कुठेतरी कमी व्हावं आणि ती वारी व्यसनमुक्त वारी ही ते वारकऱ्यांची व्हावी यासाठी ते प्रयत्न करतायत. अनेक चालणाऱ्या दिंडींमध्ये वारकऱ्यांना ते असं हेरतात, जो कोणी व्यसन करतात तसं व्यसन पकडतात.
आणि जे काही त्याचं तंबाखूजन्य काही पदार्थ असतील हे पदार्थ सगळ्या बॉक्समध्ये टाकतात आणि शेवटी दिवसाच्या शेवटी जेवढं काही जमा होईल त्याची ते होळी करतात आणि पांडुरंगाचरणी एकच अं, मागणं करतात की व्यसनमुक्त वारी ही पांडुरंगाच्या दारी. हे माऊली स्वतःहून हे माऊली स्वतःहून अं, आपली तंबाखूची पुडी या ठिकाणी टाकत आहेत. सोडलं का व्यसन?
हा, व्यसन काय नाही तंबाखू तेवढं.
व्यसन काही नाही, फक्त तंबाखू खाता, तेच व्यसन आहे की
हा, काय नाही, फक्त तंबाखू. हा, ते सोडून द्यायचं आता.
का?
काय करायचं, सोडून द्यायचं.
नक्की का?
हा, सोडलं.
गेल्या वर्षी पण सोडलं होतं का?
नव्हतं नव्हतं.
मग
गाव कोणतं? गाव गाव माहिती
गाव कुठलं तुमचं?
बारशी बारशी बारशी.
बार्शी.
हो.
किती वर्ष आली वारी करताय?
मला पस्तीस छत्तीस वर्ष झाले.
वारी करताय आणि तंबाखूचं व्यसन
हा. तंबाखू आता सोडली.
नाही नाही, किती वर्ष खाताय?
तंबाखू मी लग्न झाल्यावर.
कधी झालं लग्न?
लग्न माझं स- स- पंचवीस सव्वीस वर्ष होते तेवढे.
तेव्हापासून तंबाखू खाताय आज?
हा, त्याच्या अगोदर काय नाही. लग्न झाल्यावरच व्यसन.
मग आता तुम्ही इथे तुमची पुरी टाकली की याच्यात तुम्ही?
आता खाणार नाही.
नक्की?
नक्की नक्की.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
ते टाकून दिलं ना ते.
तंबाखूचं व्यसन सुटत नाही माऊली, असं काही लोकांचं म्हणणं आहे की एकदा तंबाखू बिडी काडीचं व्यसन लागलं की ते आपल्या सोबतच जातं.
सुटतंय सुटतंय. आपलं मन कंट्रोल पाहिजे ना. मन कंट्रोल असलं की सगळं होतंय.
नक्की का?
हा, नक्की मनातून पाहिजे.
तुम्ही आता मनातून सोडले का बळच आपलं?
ना ना, मनातून मनातून मनातून. माऊली धन्यवाद.
आता या माऊलींनी खरं मनापासून व्यसन सोडलंय. माहित नाही कितपत त्यांनी मनापासून सोडलंय, पण असं ते म्हणतायत की आम्ही मनापासून सोडलंय.
नाही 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 नाही. मन हा, तंबाखू सोडा म्हणलं की सोड सुटणार.
हीच व्यसनमुक्ती वारी आहे. ही शेवटपर्यंत सर्व वार जे कोणी वारकरी व्यसन करतात ते व्यसनमुक्त व्हावे यासाठी ते प्रयत्न करतायत.
ते वाचनालाच आलो मी.
गेले पंचवीस वर्ष झाले ते प्रयत्न करतायत. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर सह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, जेजुरी.